अनैतिक संबंधांना विरोध केल्यानं सुनेच्या बॉयफ्रेंडनं सासूला संपवलं. प्रेमामध्ये अडथळा ठरणाऱ्या सासूला तिच्याच सुनेनं प्रियकराच्या मदतीनं काटा काढल्याची धक्कादायक घटना राजस्थानमधील जोधपूर येथे उघडकीस आली आहे. पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी तब्बल 800 CCTV फुटेजच्या मदतीनं हत्येचा तपास करण्यात यश मिळवलं आहे. सध्या या हत्येच्या बातमीनंतर संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. लग्नानंतरही बायकोचं परपुरुषावरचं प्रेम या हत्येला कारणीभूत ठरलंय. मिळालेल्या माहितीनुसार जोधपूरमधील बोरनाडा येथे हा धक्कादायक प्रकार घडलाय, जिथे दिनांक 7 मार्च रोजी पीडित महिला संतोष कंवर यांची निर्घृण हत्या करण्यात आली. यामध्ये आरोपीनं सासूचा गळा दाबून तब्बल 5 वेळा गळ्यावर वार केले. या संदर्भात पीडित महिलेच्या मोठ्या मुलानं पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी या संदर्भात परिसरातील साधारणतः 800 CCTV footage तपासले, तेव्हा जाऊन या धक्कादायक हत्येचा खुलासा करण्यात आला. यानंतर पोलिसांनी तात्काळ या हत्येतील आरोपींना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित महिलेला 2 मुलं होती, ज्यामध्ये लहान मुलगा गोविंद सिंग कन्स्ट्रक्शनचं काम करत होता. काही दिवसांपूर्वी गोविंद कन्स्ट्रक्शन साईटवर काम करताना त्याला दुखापत झाली होती. तेव्हापासून तो आजारी असायचा. लहान मुलाची बायको आरोपी मोना कंवर वय 32 एका सीड कंपनीत काम करत होत्या, जिथे तिच्याच कंपनीत काम करणाऱ्या आरोपी राहुल जांगीड वय वर्ष 32 यांच्या प्रेमात ते पडली. त्यांच्या मैत्रीचं रूपांतर पुढे जाऊन प्रेमात झालं आणि त्यानंतर राहुल आणि मोना वारंवार भेटत असत. त्यातच पीडित सासूनं तिच्या सुनेला आणि आरोपी राहुलला एकदा पाहिलं होतं. त्यानंतर आरोपी महिला मोनाने आपल्या सासूच्या हत्येचा कट रचण्याची योजना बनवली. मोनाचे आणि राहुल नात्यात आल्यापासून मोना जास्तीत जास्त तिच्या बुर्जकला गावी राहत होती, जिथे ती राहुलला भेटत असत. हत्येच्या दिवशी मोना राहुलला तिच्या सासरी बोलावलं, मात्र ती स्वतः सासरी गेली नाही. त्यामुळे राहुल मोनाच्या सासरी पोहोचल्यावर पीडित महिला संतोष यांनी राहुलला समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र राहुलनं मोनाच्या सासूचा गळा दाबून गळ्यावर 5 वार केले आणि आवाज बाहेर जाऊ नये म्हणून एका कपड्यानं तिचं तोंड दाबलं. हत्येच्या आधी राहुलनं घरात असणाऱ्या गोविंदच्या 5 वर्षीय मुलाला चॉकलेट घेण्यासाठी घराच्या बाहेर पाठवलं. पोलीस तक्रारीनंतर पोलिसांनी हत्येच्या परिसरातील CCTV footage तपासले आणि या फुटेजच्या आधारे आरोपींनी दोघांची चौकशी केली असता आरोपीनं सर्व हत्येची घटना पोलिसांना सांगितली. यानंतर पोलिसांनी आरोपी राहुलला अटक केली असून अधिक तपास सुरू केला आहे.